नमस्कार, मी Dr.Archana Thorat. आजची कविता आहे पुणे येथील कवी नितीन गणपत शिंदे यांची. त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे एकटाच मी चालत राहिलो. लेखक आणि कवी म्हणून ते सुपरिचित आहेत. DP होता म्हणून ही त्यांची कादंबरी सध्या गाजते आहे. त्यांची एकटाच मी चालत राहिलो ही कविता घेऊन आज मी आपल्या भेटीला आली आहे. अनोळखी वाटांवरती एकटाच मी चालत राहिलो. अनोळखी वाटांवरती एकटाच मी चालत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर खेळत राहिलो. उद्ध्वस्त मी झालो कितीदा, उद्ध्वस्त मी झालो कितीदा, परास्त पण झालो नाही. नियती समोर गुडघे टेकवून शरणागत मी झालो नाही. मी माझ्या यातनांना खांद्यावर खेळवत राहिलो. मी माझ्या यातनांना खांद्यावर खेळवत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो. आसवांच्या पावसात मी, आसवांच्या पावसात मी घरे बांधली नव्या उषेची. काळजामध्ये भरली हसत फुले पेटत्या निखाऱ्यांची. जळत राहून सुद्धा मी, जळत राहून सुद्धा मी सुगंधाने बहरत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो. रंग बदलत्या आयुष्याने केला माझा घात कितीदा. रंग बदलत्या आयुष्याने केला माझा घात कितीदा. पाठ फिरवत्या नशिबाने मला मारली लाथ कितीदा. वेदनांचा हात धरून, वेदनांचा हात धरून पुन्हा पुन्हा मी उठत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो. दोष दिला न मी कुणाला, दोष दिला न मी कुणाला, जे मिळाले त्यातच रमलो. काळोखाचे वादळ येता दीप बनून मी सदा उजळलो. किरणे माझ्या हृदयामधली, किरणे माझ्या हृदयामधली पराभूतांना वाटत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो. नशीब नियती परिस्थितीला, नशीब नियती परिस्थितीला सगळ्यांना मी केले माफ. काढून कचरा तक्रारींचा मीच मला केले साफ. कोसळणाऱ्या विजा पिऊन नवी स्वप्ने पोसत राहिलो. कोसळणाऱ्या विजा पिऊन नवी स्वप्ने पोसत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो. संकटांना मित्र बनवून विस्तवावर लोळत राहिलो.
कवी नितीन गणपत शिंदे यांची एकटाच मी चालत राहिलो ही कविता मी तुम्हाला ऐकवली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.